नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे भाव वाढणार की कमी होणार या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. कांदा व्यापारी दिनेश बागरेचा पिंपळगाव बसवंत या ठिकाणचे कांदा व्यापारी आहेत. त्याच मित्रांनो दुसरे व्यापारी अनुप थोरात कांदा व्यापारी पिंपळगाव बसवंत यांचं कांदा निर्याती संदर्भात भावाच्या संदर्भात काय स्थिती, काय जागतिक स्तरावर कांद्याची स्थिती आहे, बाजारपेठेतील सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला सांगा. पुढे चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं करू शकता. नाशिक जागतिक बाजारपेठेत भारतीय कांदा पडला का पिछाडीवर? केंद्राने कांदा निर्यातीचे दरसोडीचे धोरण हे प्रमुख कारण असून पाकिस्तान, चीन, बांगलादेश यासारख्या स्पर्धक देशातील कांद्याचे भारतीय कांद्याला जागतिक बाजारात आपले स्थान मिळवले आहे. परिणामी यंदा महाराष्ट्रातील सुमारे सात लाख मेट्रिक टन कांदा निर्यात कमी झाली असून राज्याचे जवळपास बाराशे कोटी रुपयाचे नुकसान झाले आहे. नाशिक जिल्हा देशातील सा कांद्याचे आगार म्हणून समजला जातो. मात्र सरकारने वारंवार होणाऱ्या निर्यात बंदीच्या व्यापाऱ्यांना मोठा फटका बसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कमी भाव मिळत असल्याने त्याची नाराजी आहे. पूर्वी निर्यातीमध्ये दुप्पट वाढ झालेल्या स्थानिक बाजारपेठेतही कांद्याला चांगला भाव मिळू लागला होता. परंतु दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात आधी निर्यातीवर शुल्क लावले, तसेच निर्यात बंदी केल्यानंतर वर्षभर निर्यात घटून या ठिकाणी अठराशे पंच्याहत्तर कोटीवर आला. त्यामुळे भारतीय व्यापाऱ्यांना परदेशात असलेली हक्काची बाजारपेठ गमावावी लागली आहे. परिणामी कोट्यवधी रुपयाचे नुकसान या ठिकाणी सोसावे लागले आहे. त्यानंतर दिनेश बागरेचा कांदा व्यापारी पिंपळगाव बसवंत यांचं मत प्र बघू शकता. या ठिकाणी जागतिक बाजारपेठेत पाकिस्तान, चीन बाजी मारत आहे. कांद्याची खुली निर्यात ठेवण्यास इतर देशांशी भारताशी संबंध देखील चांगले राहतात, तरच तसेच शेतकरी व व्यापारी या दोघांचाही फायदा होतो. अन्यथा इतर देशातील प्रस्थापित बाजारपेठ गमावे लागून परकीय चलनाबरोबरच अनेक नुकसान देशाला होत असतात. दिनेश बागरेचा कांदा व्यापारी पिंपळगाव बसवंत यांची यांनी मत प्रतिक्रिया मांडली आहे. अनुप थोरात कांदा व्यापारी पिंपळगाव बसवंत यांची मत प्रतिक्रिया तुम्ही बघा. सरकारने कांदा निर्यात बंदी लागू करू नये, शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांचा चांगला फायदा होतो. तसेच नाफेडमार्फत कांदा खरेदी सुरू असून त्यापेक्षा व्यापा व्यापाऱ्यांकडून चांगला दर शेतकऱ्यांना मिळत असतो. सरकारच्या दरसोडी वृत्तीमुळे शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण असून भारतासारख्या निर्यातदार देश हक्काची बाजारपेठ बाजारपेठेत गमावून बसतो. अनुप थोरात कांदा व्यापारी यांचं मत प्रतिक्रिया आहे. धन्यवाद.